नमस्कार. सिनेमासृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या एका लोकप्रिय अभिनेत्याच्या निधनाने सिनेविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील कँडीमॅन म्हणून ओळखले जाणारे सुप्रसिद्ध अभिनेते टॉनी टॅड यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अशा निधनाने त्यांच्या चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. अनेकांनी त्यांना सोशल मीडियामार्फत भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. टोनी टॅड हे सुप्रसिद्ध अभिनेते होते. त्यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या आहेत. तर अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.